उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मोहाडी येथे स्थानिक निधीतून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. धुळे शहरातील मोहाडी येथे आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर मोहाडी गावातील रेल्वे गेटजवळ माजी नगरसेवक राजेश पवार यांच्या प्रयत्नाने नगर उत्थान योजना अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण करणे कामाचा शुभारंभ भाजपाचे महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते करण्यात आला. कॉलनीचे नागरिकांच्या मागणीनुसार नगरसेवक राजेश पवार यांनी महानगरपालिकेत पाठपुरावा करून नगर उत्थान योजना अंतर्गत पन्नास लाखांचा निधी मंजूर करून मोहाडी गावात विविध कॉलनीत रस्ता व गटारीसाठी निधी मंजूर करून आणला आहे. यावेळी परिसरातील रहिवासींनी नगरसेवक यांचे आभार मानले आहेत. यावेळी भारतीय जनता पार्टीचे महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळ, माजी सरपंच प्रवीण पवार, माजी नगरसेवक राजेश पवार, माजी नगरसेवक दगडू बागुल, मंडळ अध्यक्ष योगेश पाटील, विठ्ठल गावडे, दगडू बागुल, नितीन पाटील, राकेश शिंदे, पंकज शिंदे, सतीश नागमोती, मच्छिंद्र पाटील, भूषण रवंदळे, संदीप गावडे, तुकाराम पाटील, योगेश उचाळे, रवींद्र येडे, यशवंत रवंदळे, राकेश वाघ तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला.
आज आषाढी एकादशीच्या पर्वावर मोहाडी उपनगर येथील प्रभाग अठरामध्ये राज्य नगरोत्थान निधी या अंतर्गत सुमारे पन्नास लाख रुपयाचा रस्ता काँक्रीटीकरणाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आपल्या धुळे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री गजूशेठ आंपळकर यांच्या हस्ते आज नारळ फोडून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे. तसेच या परिसरातील यशवनाप्पा रवंदळे, राजूदादा रवंदळे, श्री विठ्ठल महाराज, श्री दगडूभाऊ बागुल, श्री राजेशभाऊ पवार या सर्व नगरसेवकांच्या निधीमधून हा रस्ता आज रोजी पूर्णत्वास येत आहे. या रस्त्याचा फायदा जवळपास वनश्री कॉलनी असतील, शंभर खोली असतील, तर रेल्वे स्टेशन मागील सर्व कॉलनी असतील, या जवळपास पाचशे ते सातशे लोकांना या रस्त्याचा लाभ होणार आहे. त्यानिमित्त सर्व नागरिकांनी बऱ्याच वर्षापासून या रस्त्याची मागणी केली होती. तो आज सर्व नगरसेवकांच्या निधीमार्फत आणि भारतीय जनता पार्टीच्या मार्फत आपण तो रस्ता पूर्णत्वास नेत आहोत. धन्यवाद.
प्रभाग नंबर अठरामधील रोडचे काँक्रिटीकरणाचे आज कामाचा शुभारंभ झालेला आहे व कामाची सुरुवात झाली आहे. बऱ्याच वर्षापासून हा सतरा ते अठरा वर्षापासून हा रोड फार बिकट परिस्थितीमध्ये असताना आम्हाला खूप आनंद होत आहे की बा हा रोड आज धुळे मनपाकडून भारतीय जनता पार्टीकडून तयार झालेला आहे. आम्हाला आनंद व्यक्त करू आणि अशी मोहाडी गावाची सुधारणा झाल्याबद्दल आम्ही आनंद व्यक्त करतो व नव नगरसेवकांचे रवंदळ परिवारकडून आभार.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.